Nashik शहर आयुक्तालयामध्ये पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा सीताराम कोल्हे यांनी Nashik शहरामध्ये अवैध अग्निशस्त्र बाळगणाऱ्या व्यक्तींचा शोध घेऊन कारवाई करण्यासाठी गुन्हा शाखा युनिट 2चे मार्गदर्शन करून आदेश दिले होते. त्या आदेशानुसारच वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदार महेश खांडबहाले यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार 10 एप्रिलला राहुल नगर तिडके कॉलनी वेद मंदिरच्या पाठीमागे या ठिकाणी वेदांत संजय चाळगे याला पकडलं असता पोलिसांनी त्याला चांडक सर्कलकडून तरण तलावाच्या बाजूला जाणाऱ्या रोडवर विजय शासकीय वसाहतीच्या समोरील सार्वजनिक रस्त्यावर वावरताना आढळला. त्याची झडती घेतली असताना त्याच्याकडून एक देशी बनावटीचं पिस्तूल आणि एक जिवंत काडतूस आढळून आलं. यावेळेस त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून 25,500 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या कामगिरीसाठी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हा शाखा प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हा शाखा सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हा शाखेचे युनिट 2चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन जाधव, पोलीस हवालदार राजेंद्र घुमरे, पोलीस हवालदार मनोहर शिंदे, पोलीस अंमलदार विशाल कुवर, पोलीस अंमलदार समाधान वाजे, पोलीस अंमलदार तेजस मते, पोलीस हवालदार चंद्रकांत गोवळी, पोलीस हवालदार संजय सानप, पोलीस हवालदार विजय वरंदळ, पोलीस हवालदार परमेश्वर दराडे, पोलीस अंमलदार शंभूनाथ जाधव, पोलीस अंमलदार महेश खांडबहाले, पोलीस हवालदार प्रकाश महाजन, पोलीस हवालदार मधुकर साबळे, पोलीस अंमलदार जितेंद्र वजिरे यांनी काम पाहिले. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.